मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक अचानक श्रीमंत कसे होतात? खरं सांगायचं तर पैसा येण्याआधी निसर्ग, सवयी आणि मन काही असे संकेत देत असतात. तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रीमंत होण्याआधी तुम्हाला मिळणारे 21 संकेत, ज्यांकडे 95% लोक दुर्लक्ष करतात. शेवटचा संकेत खास तुमचं आयुष्य बदलू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रहस्य पैशांचे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कतई विसरू नका. श्रीमंत होण्याआधी मिळतात मित्रांनो हे 21 संकेत. पैशांबद्दल विचार बदलतो. तुम्ही पैशाला वाईट समजण्याऐवजी संधी म्हणून पाहू लागता. दुसरं म्हणजे एकटेपणा आवडू लागतो. तुम्ही स्वतःसोबत वेळ घालवायला शिकता. तिसरं म्हणजे अचानक नवीन आयडिया तुम्हाला येतात. झोपेतून उठल्यावर किंवा शांत बसल्यावर कल्पना सुचते. चौथं म्हणजे खर्च करण्याआधी तुम्ही खूप विचार करता. हे खरंच गरजेचं आहे का, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडतो. पाचवं म्हणजे श्रीमंत लोकांकडे ओढ वाढते. त्यांचे व्हिडिओ, पुस्तक, विचार असे आकर्षण तुमच्याकडं ऑटोमॅटिक ओढू लागते. सहावं म्हणजे जे मित्र वगैरे तुमचे असे उगाचचे मित्र, उगाचचे जे लोक आहे त्यांच्यापासून तुमचं अंतर वाढतं. नकारात्मक लोक हळूहळू तुमच्यापासून दूर होतात. छोट्या संधी तुम्हाला दिसू लागतात, ज्या इतरांना दिसत नाही त्या तुम्हाला दिसतात. वेळेची किंमत तुम्हाला समजते. वेळ वाया घालवणं त्रासदायक वाटू लागतो. नवं म्हणजे रिस्क घ्यायची हिंमत वाढते. भीती असते पण तुम्ही तरीही सुद्धा पाय पुढं टेकता. दहावं म्हणजे झोपेचे तास कमी पण परिणामकारक होतात. तुमचं मन हे सतत काहीतरी निर्माण करत असतं. 11वं म्हणजे फालतू चर्चा कंटाळविना तुम्हाला वाटतो. 12वं म्हणजे स्वतःवर तुमचा विश्वास वाढतो. मी हे करू शकतो ही भावना पक्की होते. 13वं म्हणजे पैसे येण्याचे संकेत तुम्हाला दिसतात. अचानक छोटे पैसे किंवा संधी असे काही तुम्हाला ऑफर मिळते. 14वं म्हणजे मित्रांनो, शिस्त तुम्हाला आपोआप येते. कोणी सांगत नाही तुम्हाला तरीही तुम्ही ऑटोमॅटिक शिस्त ही तुम्हाला येते आणि तुम्ही नियम पाळता. मोबाईलचा वापर तुम्ही ऑटोमॅटिक कमी करता. 15वं जर सांगायचं म्हटलं तर मोबाईलचा वापर कमी करणे, स्क्रोलिंगऐवजी काहीतरी शिकणे. 16वं म्हणजे अपयशाची भीती कमी होती. अपयश म्हणजे धडा वाटतो मित्रांनो तुम्हाला. काहीतरी देण्याची इच्छा होती. ज्ञान किंवा पुस्तक किंवा मदत, सरळ हाताने तुम्ही मदत करता. 18 म्हणजे स्वतःची संवाद वाढतो. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारू लागता. 19 म्हणजे भविष्यच तुम्हाला स्पष्ट दिसू लागते. तुम्हाला काय बनायचं आहे ते कळतं. 20 म्हणजे छोट्या सवयी बदलतात. लवकर उठणे, वाचणे, मॉर्निंग प्लॅन हे असे तुमचं ऑटोमॅटिक चेंज होतं.
आणि 21 म्हणजे लास्ट, हे जे तुमचे ऑटोमॅटिक सगळं बदलून टाकेल आयुष्य. आतून शांतता मिळते, कारण तुमचं मन योग्य दिशेला चाललेलं असतं. जर या 21पैकी 5 संकेत जरी तुमच्याकडे असतील तर विश्वास ठेवा, पैसा तुमच्याकडे येण्याच्या मार्गावर आहे. आणि ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यांबद्दल तुमच्यामध्ये किती संकेत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच गुप्त पैशांच्या रहस्यासाठी रहस्य पैशांची या चॅनलला सबस्क्राईब करा.